शुक्रवारपासून बालमटाकळीत नारायणदास महाराजांच्या सप्ताहाचं आयोजन. शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांची पडणार कीर्तनातून डफावर थाप. भगवान पांचाळेश्वराच्या कृपाआशीर्वादाने व स्वानंद सुख निवासी वैकुंठवासी परमपूज्य नारायणदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने हरिभक्त परायण गुरुवर्य महंत बालकदास महाराज मठाधिपती पांचाळेश्वर संस्थान यांच्या शुभहस्ते शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी शेकटे बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा व श्रीमद भागवत कथा महोत्सवाचं आयोजन श्री क्षेत्र नारायणदासगड बालमटाकळी येथे करण्यात आलं असून या सप्ताहासाठी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केलं आहे. श्रीमद भागवत कथा पारायण हरिभक्त महा महाराज रामेश्वर महाराज चव्हाण हे करणार आहेत. या सप्ताह सेवेत कीर्तनकार हरिभक्त परायण सखाराम महाराज सातपुते, हरिभक्त परायण संतोष महाराज भारती, हरिभक्त परायण अशोक महाराज हकाळे, हरिभक्त परायण बाबागिरी महाराज, समाज प्रबोधनकार शिवशाहीर हरिभक्त परायण कल्याण महाराज काळे, हरिभक्त परायण गणेश महाराज वारंगे यांचं कीर्तन होणार असून शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सकाळी मठाधिपती हरिभक्त परायण महंत बालकदास महाराज यांचे सुश्राव्य असे काल्याचे कीर्तन होणार आहे.
पंचाळेश्वर ज्यांचा नित्यवास असे महायोग मूर्तीन प्रत्यक्ष दिशे. अरे राघवा रामचंद्र अनंता नमस्कार माझा स्वामी नारायणदास समर्था. मी महंत बालकदास गुरु नारायणदास महाराज, पांचाळेश्वर संस्थान ना चकलांबा, नारायणदासगड, बालम टाकळी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी पूज्य नारायणदास बाबांची पुण्यतिथी सातव्या पुण्यतिथीनिमित्ताने सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. तरी या सप्ताहामध्ये सर्व भाविक भक्तांनी बालम टाकळी असेल, शेकटा असेल, मुरमी, सुकळी, पंचक्रोशी अधिक बोदेगाव, उमापूर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या सप्ताहाचा प्रसादाचा, कीर्तनाचा, शिवशाहीर कल्याण महाराज काळेंचं कीर्तन आहे, या सर्व आनंद सोहळ्याचा लाभ घ्यावा. आणि या पुण्यतिथीचं सातवं वर्ष आहे आणि आपल्या सप्ताहामध्ये सर्वांना मी आमंत्रण करतो, या सोहळ्याचा लाभ घ्या.